जनरली आपण हार्ट किंवा डायबेटीस याच आजारांचा विचार करतो. मला असं वाटतं की प्रेग्नन्सीचाही विचार झाला पाहिजे आणि बाळ लहान असतं पण त्याच्या दृष्टीनेही विचार झाला पाहिजे. तर हार्ट किंवा तुमची स्किन या गोष्टींकरता बोंबील, पापलेट, सुरमई. सुरमई पण हार्ट करता, स्किन करता, डोळ्यांकरता खूप छान मासा आहे. रावस, रावसाला आपण म्हणतो इंडियन सॅल्मन. सुरमई येतो शार्क कॅटेगरी, म्हणजे त्याला आपण मार्केल कॅटेगरी म्हणत. मार्केलमध्ये खाडीतला मासा असतो तो बांगडा, त्याला मार्केल म्हणतात. सुरमई पण मार्केलमध्ये येते, ती शार्क कॅटेगरीत येते. सॉलोमन कॅटेगरीत येतो रावस, जो सुरमई इतकाच एनरिच आहे. रावस पण बहुगुणी मासा आहे, फक्त रावसमध्ये फिश ऑइल थोडं जास्ती आहे, त्यामुळे तो स्मेलला आणि चवीला थोडा आपण फिशी म्हणूयात जास्ती लागतो. त्यामुळे रावस पटकन लोकांना अपील होत नाही, लोक सुरमईकडे जास्ती वळतात. पण सुरमई चांगला आहे. हार्ट पेशंट, डायबेटिक करता मी म्हणेन बोंबील, कारण कार्बोहायड्रेट कमी आहेत. बाकी मासे खूप कार्बोहायड्रेट आहेत असं नाही, पण बोंबील त्या मानाने कमी आहेत, चरबी कमी. सो कुठलाही मासा तुमच्या आहारात असेल तर तुम्हाला हार्ट अटॅकचा धोका कमी आहे, स्ट्रोकचा धोका कमी आहे, तुमची स्किन खराब होत नाही, तुमचे डोळे चांगले राहतात, तुमच्या केसांच्या वाढीकरता आणि केसाचा आपण काय म्हणत मुलायमपणा, त्याकरता मासे खूप चांगले आहेत. पण आहारात मासे असणं याचा अर्थ आठवड्यातनं किमान दोनदा तरी खाल्ले पाहिजे. आहारात पाहिजे म्हणून मी महिन्यातनं एकदा दोनदा मासा खाल्ला तर ते जे पाहिजे पोषण मूल्य ती तुम्हाला मिळणार नाही. सो आठवड्याला दोनदा मासे हे खाल्लेच गेले पाहिजेत. तुम्ही ठरवा, मग तुम्हाला जो आवडतो तो खा. फक्त मी म्हणलं तसं महिना टाळून कोळंबी, बांगडा. बांगड्याचं प्रमाण खूप असलं नाही पाहिजे. आठवड्यातनं दोनदा जर खात असाल तर एखाद वेळेला बांगडा तुम्ही खाऊ शकता, कारण बांगड्यात मर्क्युरी खूप आहे, पाऱ्याचं प्रमाण खूप आहे. सो प्रेग्नंट स्त्रियांनी किंवा बाकी लोकांनी पण पारा जेवढा आतमध्ये घेताना विचार केला पाहिजे. सो आठवड्यात दोनदा खाताय ते एकदा बांगडा खा किंवा महिन्यात एखाद दुसऱ्या वेळेला बांगडा कमी म्हणे. या व्यतिरिक्त नवीन फॅशन आलेले बासा, ट्युना शक्यतो 4 हात लांब राहा.